अंबानींच्या लग्नाला किती टॉम क्रूझ एकत्र आलेले? तुम्ही म्हणाल भिडूला झालं काय, टॉम क्रूझ कुठं अंबानींच्या लग्नाला आलेला? लोक धोनीला लांब केसामुळे टॉम क्रूझ म्हणत होते, आता लोक धोनीला टॉम क्रूझ म्हणू शकतात, तर आम्ही मोठ्या लोकांना टॉम क्रूझ म्हणू शकतोय की. सोपं करून सांगतो, एखादा माणूस त्याच्या त्याच्या क्षेत्रात लय भारी असेल तर तो झाला तिथला टॉम क्रूझ, कारण त्यानं त्याचं त्याचं मिशन इम्पॉसिबल सक्सेस केलेलं असतंय. तो विमानातून उडी मारत नाही, पण तो पैसा कमवतो. आता असा कितीसा पैसा, तर हा कार्यकर्ता किंवा कार्यकर्ती अंबानींच्या लग्नात डान्स करत नाही, जेवण वाढत नाही, यांना अंबानी ॲज अ गिफ्ट म्हणून दोन सीआरचं घड्याळ पण देत नाही, पण तरीही यांच्या येण्याची बातमी होते. हे मुकेशभाईंच्या कानात जेवण बिवण मस्त आहे, तिकड जरा जास्त झालं असं जरी सांगत असतील तरी लांबून बघणारे म्हणणार बिझनेसचा प्लॅन चालला असणार, पाच सहा हजार सीआरचा व्यवहार, डील झालं की मार्केट बघ. ही ती टॉम क्रूझ लोक, सेलिब्रिटी पण आर्थिक ताकद मजबूत असणारी. आता ही एवढी बडबड केली कारण मोठ्या लोकांबद्दल मोठं सांगायचंय. अंबानींच्या लग्नाला आलेली मोठी लोक ज्यांची उपस्थिती हाच त्यांचा आहेर होता. ही लोक कुठली, त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आता अंबानींच्या लग्नात शाहरुख आला, सचिन आला, धोनी आला, थलाईवर रजनीकांत आले, राजकीय नेते आले, रीला करून फेमस झालेले कार्यकर्ते आले. हे कसे काय आले असा प्रश्न पडावा असेही लोक आले. कोण जोडीनं आलं, सलमान खान एकटा आला. आता ही माणसं मोठी आहेत का, तर आहेत की, पण काही माणसं यांच्यापेक्षा मोठी होती, ज्यांची नावं पेज थ्रीच्या चमचमत्या पानावरही वाचायला मिळतात, पण त्यांच्या नावाची खरी हवा इकॉनॉमीच्या चॉकलेटी पानावर असते. हे तिथले टॉम क्रूझ. असं कोण आलेलं, तर पहिलं नाव Boris Johnson, युनायटेड किंगडमचे माजी पंतप्रधान. आता आहेत माजी तर त्याचं काय एवढं, तर जॉन्सन बिझनेसमन म्हणूनही तेवढेच मोठे आहेत. या साहेबांनी पंतप्रधानपद सोडल्यावर बिझनेस सुरू केला, जो जगातल्या कित्येक देशांमध्ये पोहोचवला. त्या जॉन्सन यांची भावकी थेट ब्रिटनच्या राजघराण्याशी. पण अंबानींच्या लग्नात जॉन्सन फॅमिली आली आणि नाचलीही. दुसरं नाव टोनी ब्लेअर, हे सुद्धा युनायटेड किंगडमचे माजी पंतप्रधान. पण पंतप्रधानपद सोडल्यानंतर ब्लेअर यांनी J P Morgan, Zurich financial services अशा वाढीव कंपन्यांसाठी सल्लागार म्हणून काम केलं. पण या बदल्यात पैसे किती घेतले हे कधीच समोर आले नाही. ब्लेअर यांच्या संपत्तीचे आकडे तेवढे वाढत राहिले. अंबानींच्या लग्नाला आणखी एक टॉम क्रूझ फॅमिली होती, सॅमसंग इलेक्ट्रॉनिक्सच्या मालकांची. Chief Lee Jae Yong, chairman J Y Lee आणि त्यांच्या पत्नी हे सुद्धा लग्नाला आले होते. जे वाय ली आणि त्यांच्या पत्नीनं अंबानी फॅमिलीला असं काही नमस्ते केलं की वाकून नमस्कार करायची पद्धत असलेल्या जपानी लोकांना कॉम्प्लेक्स यावा. जगाच्या स्मार्टफोन मार्केटमध्ये वीस टक्के शेअर हा सॅमसंग इलेक्ट्रॉनिक्सचा आहे. सॅमसंग फक्त मोबाईल बनवत नाही, ते टीव्ही बनवतात, फ्रीज बनवतात. जे जे इलेक्ट्रिसिटीवर चालतंय त्यातल्या निम्म्या गोष्टी तर सॅमसंग फिक्स बनवतंय. त्यातही त्यांचा भारतातला शेअर विसरून चालत नाही. एवढंच नाही तर सॅमसंगचे चीफ ली जे यंग हे साऊथ कोरियामधले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहेत आणि अंबानींचे पाहुणेही. लावा ताकद.
चौथं नाव आपल्याला घ्यावं लागतंय खुनयिंग पटामा लिस्वा त्राकुल. तुम्ही कदाचित नाव पहिल्यांदा ऐकत असाल, पण माहिती ऐकली तर बत्त्याडीम होतील. थायलंडच्या नावाजलेल्या बिझनेस वुमन म्हणून खुनयिंग यांचं नाव जगभरात चर्चेत येतं. त्यांच्या मालकीचा हॉटेल आणि रिसॉर्ट बिझनेस आहे. त्या जी स्टील कंपनीच्या बोर्ड मेंबर आहेत. अठ्ठावीस मिलियन डॉलर्स नेटवर्थ असणाऱ्या खुनयिंग यांची आणखी एक ओळख आहे, स्पोर्ट्स ॲडमिनिस्ट्रेटर. त्या थायलंडच्या बॅडमिंटन फेडरेशनच्या अध्यक्ष आहेत, बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनच्या कमिटीवर आहेत आणि त्या इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीच्या मेंबर सुद्धा आहेत. आता भारतातली एक महिला सुद्धा इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीच्या मेंबर म्हणून नावाजलेल्या आहेत. त्यांची आणि खुनयिंग यांची चांगली ओळख. या महिला कोण? नीता अंबानी, नवरदेवाच्या आई. आपण जावयाच्या बहिणीच्या पोराच्या सासूला बोलवून खुश होतोय. अंबानी बघा, अंबानींच्या लग्नात जेफ बेझोस आले अशी अफवा उठलेली. तुम्ही म्हणाला अफवा कसली, फोटो पण आलेत. बेझोस काका आपल्या रणवीर सिंग सोबत नाचलेत सुद्धा. पण गोळा असा आहे की हेअरस्टाईल सेम असली तरी ते जेफ बेझोस नाही, ते आहेत जियानी इन्फंटिनो, फिफाचे प्रेसिडेंट. दोन हजार सोळा पासून जागतिक फुटबॉलचा सगळा कारभार इन्फंटिनो बघतायत. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्यांना पदावरून काढण्यात येईल असं बोललं गेलं, पण या साहेबांचं पद सुटलं नाही. जगातल्या टॉपच्या लोकप्रिय खेळांपैकी एक असलेल्या फुटबॉलवरचा कंट्रोल त्यांनी सोडला नाही. चार पॉईंट सदुसष्ट मिलियन डॉलर्सची वाढत जाणारी संपत्ती आणि आता भारतातल्या सगळ्यात श्रीमंत माणसांशी कनेक्शन हा वेगळा विषय. अंबानींच्या लग्नात आलेला सगळ्यांच्या ओळखीचा टॉम क्रूझ म्हणजे जॉन सीना. आतापर्यंतच्या आयुष्यात याला कायम वाढत्या अंगाचं टी शर्ट आणि थ्री फोर्थ मध्ये बघितलेलं. हा गड्या अंबानींच्या लग्नात सलवार कुर्ता घालून आला. ऐंशी मिलियन डॉलर्सचं नेटवर्थ असणारा जॉन सीना काही दिवस आधी रेसलिंग रिंग मधून रिटायरमेंट घेतो. मग आता हा फार कुठे दिसणार नाही अशी चर्चा होते आणि वर्षभर पुरणारं फुटेज अंबानींच्या लग्नातच मिळतंय. तो लग्नात येतो, फेटा घालतो, गाण्यांवर डान्स करतो. अंबानींच्या घरातली बारकी पोरं त्याच्या आसपास सुद्धा दिसत नाहीत. पण आपण नाईन्टीज वाले कार्यकर्ते निव्वळ जॉन सीना समोर दिसतोय म्हणून अंबानींचं लग्न बघत बसतोय. आता दोन महिला कार्यकर्त्यांचं नाव सांगतो, यांना तुम्ही ओळखत असताय. ओळखत नसलात तरी फोटो बघून लगेच हुडकायला जाऊ नका. किम कार्डॅशियन आणि ख्लोई कार्डॅशियन या दोघी अंबानींच्या लग्नाला येणार या फक्त बातमीनं मार्केट खाल्लं होतं. मग त्यांची भारतातली एंट्री, त्यांचे कपडे, त्यांचा मेकअप, त्यांनी इंस्टाग्रामच्या स्टोरीला ठेवलेलं गाणं, सगळ्याची चर्चा झाली. आता ही चर्चा झाली कारण या भगिनींना प्रचंड ग्लॅमर आहे. पण या ग्लॅमरला आणखी एक अँगल आहे, घराणेशाहीमधून उभारलेल्या बिझनेस एम्पायरचा. कॉर्टनी कार्डॅशियन, किम कार्डॅशियन आणि ख्लोई कार्डॅशियन या सख्या बहिणी. कॅन्डल जेनर आणि कायली जेनर या त्यांच्या सावत्र बहिणी मिळून या बनतात कार्डॅशियन जेनर सिस्टर्स. त्यात त्यांची आई आणि मॉमेजर, नाही मी चुकलो नाही, त्यांच्यात असंच म्हणतात, तर मॉमेजर क्रिस जेनर असं हे सहा जणींचं महिला मंडळ.
कायली कॉस्मेटिक्स, स्किम्स नावाचा shapewear brand, modern lifestyle products विकणारं पुश, या सगळ्या या महिला मंडळाच्या कंपन्या. बरं, गणित इथंच थांबतंय का? तर नाही. एंटरटेनमेंट इंडस्ट्रीवर यांची एक हाती सत्ता आणि सोशल मीडियावरचं निम्म मार्केट यांच्याच घरात आहे. आपल्याकडं एक पुनीत सुपरस्टार आहे, पण त्यालाही कसरत करावी लागते. इथं एक घर जगाला घाम फोडतंय. टॉम क्रूझ लोकांची लिस्ट वाढवायची म्हणली तर प्रचंड वाढेल, पण हा व्हिडिओ सुरूच ठेवायला हा काय लग्नाचा कार्यक्रम नाही. त्यामुळं एक शेवटचं नाव घेतो, गौतम अदानी. आता अदानींबद्दल आपल्याला माहिती असते, आपण दिवसातून एकदा तरी गौतम अदानींचं नाव वाचत असतो, बघत असतो. आता सध्याच्या घडीला अंबानींचं नाव भारतातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती म्हणून टॉपला आहे. दोन नंबरला आहेत अदानी. हेच गणित एशियाच्या बाबतीत आहे. म्हणजे भारतातली, एशियातली दोन तगडी अर्थव्यवस्थेत मोठा वाटा असणारी माणसं या लग्नानिमित्त एकत्र येतात, हातात हात मिळवतात, हसतात आणि कानात काहीतरी बोलतातही. असं असतंय पैसेवाल्यांचं लग्न. बरं, आपण हे सगळं बोलतोय ते फक्त लग्नाबद्दल. आधी संगीतच्या कार्यक्रमाला जस्टिन बिबर खाली सरकणारी पॅन्ट घालून आला. रियानाचा परफॉर्मन्स तर डोळे फाडून फाडून बघितला, व्हिडिओ क्लिअर नव्हता म्हणून. बिल गेट्स आणि मार्क झकरबर्ग येऊन गेले. आरामकोचे चीफ लग्नाला नाही पण प्री वेडिंगला येऊन गेले. चेष्टा नाही, ब्लॅकरॉकचे लॅरी फिंक सुद्धा गुजरातला येऊन गेले. एच पीचे प्रेसिडेंट, कुवेत इन्व्हेस्टमेंट अथॉरिटीचे एम डी, एरिक्सनचे सीईओ असल्या बादशाह लोकांची नावं गेस्ट लिस्टमध्ये होती. नावं अक्षरांमध्ये दिसतात म्हणून समजतात. यांच्या संपत्तीचे आकडे अब्जात आहेत आणि मोजणं आणि समजणं दोन्ही कठीण. तर आपण आहोत कॉमन मॅन. आपलं कसं असतंय, लग्नात आमदार आला, खासदार आला, आपण खुश. नवरा नवरीला ग्लासातून पाणी देईल, पण आमदार साहेबांसाठी महागातलं बुके फिक्स आणणार. ते लग्नाला आले की त्यांच्या स्वागताला भाषण, मग त्यांचं भाषण आणि साहेब लग्नाला आले होते हे कायमची आठवण. आपण पत्रिकेत तुमची उपस्थिती हाच आमचा आहेर असं लिहितोय खरं, आणि साडी जरा हलक्यातलीच दिली वंसंनी असं म्हणून माप काढतोय. पण अंबानींच्या लग्नात जेवढा पैसा खर्च होतो त्याच्या काही पट जास्त पैसा असलेली माणसं त्यांचे पाहुणे असतात. ते लग्नात येतात, एन्जॉय करतात, इमेज दोघांची बिल्ड होते, पब्लिसिटी दोघांची होते, बिझनेस डील कित्येक लोकांमध्ये होतात एकाच वेळी एकाच मंडपात काही मिनिटांच्या वेळात. बरं, ह्यांच्या लग्नात बारकी पोरं मंडपात इकडून तिकडं पळत नाहीत, निवांत बसून असतात. पुढं जाऊन त्यांनाही सांगायचं असतंय, आमच्या घरच्या लग्नात ऍक्टर टॉम क्रूज आला नाही, पण भले भले टॉम क्रूज मात्र आले होते. बाकी आपलं कधी जमायचं यावर नंतर बोलूच, पण तोवर या टॉम क्रूज पाहुण्यांच्या उपस्थितीबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.